नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आज तारीख आहे 12 जुलै. हा व्हिडिओ खूप मी let बनवते. तुम्ही ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमधनं बघितला, आम्ही फिरायला गेलो होतो, सॉरी देवदर्शनाला गेलो होतो. 4-5 दिवस आम्ही बाहेर होतो. पाचव्या दिवशी आम्ही घरी आलो. गुरुवारी गेलो आणि सोमवारी आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर घरातली खूप सारी कामं होती, ती काही मी शूट केली नाही. थोडंफार एखाद व्हिडिओमध्ये मी दाखवलं असेल, पण जास्त काही मी शूट करायला घेतलं नाही. आणि नेमकी माझी तब्येत बिघडली. आत्ता जो मी हा व्हिडिओ करते तो सुद्धा मी पॉज करून करून करते, कारण खोकला येतो मध्येच, खूप भयानक खोकला लागला आहे. सर्दी, ताप आणि खोकला असं तिन्ही पण आहे. इंजेक्शन डॉक्टरकडे जाऊन आले मी, गोळ्या वगैरे घेते, इंजेक्शन घेतले, पण म्हणावं तसं अजून आराम नाही आहे. आणि आज मला जायचं आहे गावी, कारण आज माझा भाऊ आणि त्याची बायको ती लोकं गावी आलेत. घरी गावाला शेतीमध्ये आज लावणी करणार आहेत भाताची. तर मम्मी म्हटली की तू घरी ये, बाळाला घेऊन तरी घरी राहा, आम्ही म्हणजे शेताकडे जायला बरं होईल आम्हाला. आणि आज ग्रेशूची स्कूल 12 वाजता सुटते, त्यामुळे मग मी 12 नंतर म्हणजे तिला घरी यायला 1 सव्वा 1 होतो, त्याच्यानंतर जायचा हा विचार करून मी थांबले. आता मी पॅकिंग चालू आहे माझं, थोडंफार थोडंफार केलं आहे, थोडंफार पसारा आवरायचा आहे, तर असं चालू आहे आत्ता. पण त्याच्या अगोदर म्हटलं एक व्हिडिओ बनवावा की मी काय काय शॉपिंग करून घेऊन आली तिकडनं. तर खूप कमी शॉपिंग केले मी, पण मोजकं सामान घेतले, पण खूप छान घेतले जेही घेतले ते, आणि खूप रिजनेबल रेटमध्ये मला ते मिळाले. मम्मीसाठी घेतले, राधिकासाठी घेतलं आहे आणि पिल्लूसाठी घेतलं आहे, माझ्यासाठी घेतलं आहे, बाळासाठी पण घेतलं आहे. तर असं आहे. आणि प्रसाद वगैरे तर आलाच त्याच्यामध्ये, सगळ्यांसाठी घेतलेला आहे. इथं गल्लीमध्ये ज्या मैत्रिणी आहेत, ओळखीचे शेजारी वगैरे आहेत, त्यांना प्रसाद मी दिलेला आहे. आता फक्त गावाकडचा मी आज घेऊन जाणार आहे. आता वाजलेत 12:20 झालेत आणि रेशू एक अर्धा तासामध्ये येईल, अजून अर्धा ते पाऊण तासामध्ये ती येईल. आल्यानंतर तिचं आवरायचं आहे सगळं आणि मग आम्हाला निघायचं आहे बसनी. तर असं आहे. आणि आज शनिवार आहे, तर मी आज जाणार आहे, तर उद्या मला परत यायचं आहे, कारण परवा ग्रेशूचं परत स्कूल आहे, तिची एक्झाम आहे. सो त्यासाठी त्याची तयारी करून घ्यायसाठी फक्त मी एक दिवसासाठी चालले, एक रात्रीसाठी म्हटलं तरी हरकत नाही. मला आता माहिती नाही किती वाजता मी इथून निघणार आहे. तर इथून कदाचित मी माझ्या घरी जाईन, तिथून मामाच्या घरी जावं लागणार आहे मला. तर बघू कसं प्लॅनिंग होतं आहे, कारण तब्येत ठीक नाही आहे, जास्त फिरणं पण मला योग्य वाटत नाही आहे. तर हा व्हिडिओ फक्त शॉपिंगबद्दलचा असणार आहे, बाकी मी घरातलं रुटीन वगैरे काही दाखवणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी जी फिरायला गेली होती 4-5 दिवसासाठी देवदर्शनाला खरं तर, तर तिकडून मी काय काय शॉपिंग करून घेतली ते थोडक्यात तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. जास्त काही नाही घेतलं आहे, खूप मिनिमम गोष्टी घेतलेल्या आहेत, खूप कमी गोष्टी घेतलेल्या आहेत, पण ज्या गरजेच्या होत्या अशाच घेतलेल्या आहेत. तर थोडेफार मम्मीसाठी पण घेतलेलं आहे, राधिकासाठी पण घेतलेलं आहे, माझ्यासाठी, ग्रेशूसाठी घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिला मी सुरुवात करते. ही मी बॅग घेतली होती माझ्यासाठी, पर्स, जी मला प्रचंड आवडली.
आणि सेम कलर आहे, म्हणजे माझी लास्ट टाईम जी बॅग होती ना ह्याच्या अगोदरची, ती पण असाच कलर आहे, पण तो थोडा डार्क होता, हा थोडा लाईट कलर आहे आणि खूप छान आहे पर्स ही आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मिळाली मला आणि आवडली मला. कापड पण खूप छान आहे याचं. माझ्यासाठी काही मंगळसूत्र घेतली होती, लॉंगवालं घेतलेलं आहे, हे वालं. हे बघ, हे लॉंगवालं आहे आणि खूप छान वाटलं मला. हे पेनवालं आहे. हे एक आहे आणि लास्ट वन हे जे मी आत्ता घातलेलं आहे गळ्यामध्ये, तर हे खूप छान आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मिळालं म्हणून मी घेतली. साडीवर वगैरे कधीतरी वेगवेगळं घालावंसं वाटलं तर घालू शकतो आपण, सो त्यासाठी. आणि ग्रेशूसाठी एक नेकलेस घेतला जो खूप छान आहे आणि हा तो नेकलेस आहे ग्रेशूसाठी, पूर्ण डायमंडचा आहे आणि खूप छान आहे. मस्त वाटत होतं त्याच्या गळ्यामध्ये, घालून बघितला पहिला आणि मगच घेतला, तिला व्यवस्थित बसतोय की नाही वगैरे, कारण मग नंतर तिला तिची किरकिर असते की हा इथंच टोचतोय, हा नाही घालायचा आहे वगैरे वगैरे, म्हणून मग तिला दाखवून तिला आवडला आणि तिला विचारूनच मग घेतला मी. आता शक्यतो असंच करते मी, काही तिला घ्यायचं असेल तर. आणि ग्रेशूसाठी बँगल्स घेतलेले होते मी. हे एक कडं तिनं अक्कलकोटवरून घेतलं होतं, स्वतः तिनं चॉईस करून घेतलेलं आहे हे. आणि ह्या बँगल्स मी तिला घेतल्या होत्या, छान वाटत होत्या म्हणून ह्या घेतल्या. अशा तिच्या वापरून झालेल्या आहेत, पण राहू दे म्हटलं, तिला आवडल्या म्हणून मग मी घेतलं. आणि तुळजापूरवरून, मी तुळजापूरला पण गेलो होतो, तर तुळजापूरवरून मी ह्या बँगल्स घेतल्या. कमी घेतल्यात खूप, थोड्या वेगळ्या वाटल्या मला ह्या, म्हणून मग मी घेतल्या. तर कधीतरी एक दिवस मी घालेन या साडीवर, तर छान वाटल्या म्हणून घेतल्या. आर्टिफिशियल गजरे मी घेतले होते, तर एक हा वाला, हा थोडा लाईट दिसतोय व्हिडिओमध्ये, पण हा कलर खूप छान आहे असा रिअलमध्ये बघितला तर, पण व्हिडिओमध्ये थोडा लाईट दिसतोय. आणि कधीतरी हळदीला वगैरे जाताना किंवा येलो साडी असेल तर त्याच्यावर हा छान वाटेल म्हणून मग मी हा घेतलेला आहे. हा असा आहे आणि हा एक घेतलेला आहे. माझ्याकडे अशा प्रकारचे आर्टिफिशियल गजरे खूप आहेत, पण हे पॅटर्न थोडं वेगळं वाटलं आणि छान वाटलं म्हणून मग मी हे घेतलं. आणि सेम असाच मी मम्मीला पण घेतलेला आहे, पण तो सिंगल ह्याचा आहे, तर तोही मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळात. अगेन मी हे वालं हे घेतलेलं आहे, पटकन रेडी होऊन निघता येईल असं. ह्याच्या अगोदर माझ्याकडे आहे हे असलं, पण ते खराब झालं आहे आता, म्हणून मग मी हे घेतलं. हे थोडंसं त्याच्यापेक्षा पातळ आहे, ते खूप जाड होतं, पण हे थोडंसं पातळ आहे, पण छान वाटलं मला म्हणून घेतलं. हे असं याला लुजर आहे, आता हे बऱ्यापैकी माहिती असते. आणि हे घेतलं आणि एक हे घेतलं. हे असले माझ्याकडे ऑलरेडी दोन आहेत. परत माझ्या लग्नातलं सुद्धा एक आहे वेणीवालं ते, पण हे पण मला छान वाटलं म्हणून मी घेतलं. आणि हे पण खूप असं पटकन लावता येण्यासारखं होतं म्हणून मी घेतलं. तर इयरिंग्स पण घेतलेले आहेत मी.
तर इयरिंग्स मी हे तुळशीबागेतून घेतलेले आहेत. हे इकडे पण मिळतात, आता कॉमन आहेत म्हणा, हे इकडे पण मिळतात, पण तिकडे गेली होती तर मी घेतले. एक हे अशा टाईपमध्ये माझ्याकडे नव्हते म्हणून मग मी हे घेतले, जे मी तुळशीबागेतनं घेतले होते. आम्ही तुळशीबागेला पोचलो आणि बंद होत आलेलं ती सगळी दुकानं वगैरे, मोजकीच एक 2-3 दुकानं ओपन होती, त्याच्यामधलंच मी हे घेतलं. सेकंड आता मी काढत बसत नाही. हे मला हे मी यूज केलेलं आहे. तर हे एक, हे तेव्हाच्या तेव्हा जागच्या जागी ठेवून दिलं की बरं असतं, नाहीतर मग काय होतं, गोष्टी अशाच पडून जातात. तर ही एवढी शॉपिंग मी माझ्यासाठी केलेली आहे. ग्रेशूसाठी मी दाखवलं. भावाचा मुलगा आहे, <coughs> तब्येत बरी नाही आहे आल्यापासून, सर्दी खोकला ताप वगैरे सगळंच आहे. तर भावाच्या मुलासाठी अक्कलकोटवरून एक छोटंसं कडं घेतलं होतं मी, खूप छान आहे. याच्यावरती ओम लिहिलेलं आहे आणि खूप छान वाटलं म्हणून हे घेतलं त्याच्यासाठी. आणि एक गाडी घेतली त्याच्यासाठी, जी मी पॅक केलेली आहे, कारण मी आता चालले गावी. कारण मम्मी वगैरे सगळ्याच भाताची लावणी करतायत, त्यांनी बोलवलेले मला बाळाला घ्यायला ये म्हणून. पण ग्रेशू अजून स्कूलमधनं आली नाही. ग्रेशूचं स्कूल 12 वाजता सुटतं, ती 1-1:15पर्यंत घरी येते, त्याच्यानंतर तिचं आवरून मला जायचं आहे म्हणून मग मी पॅकिंग वगैरे करून ठेवले. थोडंसं किचनवरचा पसारा पण आवरायचा असेल, पाठीमागे दिसत असेल तुम्हाला आवरायचा आहे तो. म्हटलं थोडीशी शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करावी, कारण मी आता गावी जाताना मम्मीला वगैरे जे काही आणले ते मी घेऊन जाणार आणि मग ते परत व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, सो त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. आणि गाडी भावाच्या मुलाला आणली ती पॅक केली मी. आणि हो, गणपती बघायला गेलेलो, तिथे मला हा हार खूप छान वाटला, जास्वंदीच्या फुलांचा, आर्टिफिशियल आहे पण छान वाटला. म्हटलं आता गणपती आले तर घेऊया आपण. आता मी मम्मीसाठी जे काही आणलंय ते दाखवते. तर सगळ्यात पहिला हा गजरा मी मम्मीसाठी घेतलाय. तिला अशा भरगच्च गोष्टी फारशा आवडत नाही, ती घालत नाही. जेवढं सोपं म्हणजे जेवढं सिम्पल असेल ना तेवढं तिला आवडतं, म्हणून सेम मी घेतलाय तोच आहे हा सेम, पण मी घेतलाय तो डबल लेअरचा आहे, अशी डबल फुलं आहे दोन्ही साईडला आणि हा सिंगल पट्टीचा आहे. तर हा मम्मीसाठी घेतलाय मी. आणि हे दोन कानातले राधिकासाठी घेतलेत मी. आणि हे आहे मम्मीची शॉपिंग. तर मम्मीसाठी मी दाखवते तुम्हाला, मंगळसूत्र घेतलंय जे माझ्यासारखंच आहे, माझं पण असं आहे, पण मी ते मुंबईवरून घेतलेलं आणि मम्मीने खूप शोधलं, तिला भेटलं नाही मुंबईला परत ती डिझाईन. मग मला इथे पंढरपूरमध्ये हे दिसलं, सॉरी पंढरपूरमध्ये नाही, नरसोबाच्या वाडीला मला हे मंगळसूत्र दिसलं. मग मी तिथून मम्मीसाठी घेतलं. हे बघ, खूप छान आहे. पण फरक एवढाच आहे की माझं जे हे मंगळसूत्र आहे ते 4 पट्टीचं आहे आणि हे मम्मीचं जे आहे हे 3 पट्टीचं आहे आणि माझं ते 4 की 5 पट्टीचं आहे. जरासं म्हणजे एवढाच डबल भाग होईल असा, अशा पद्धतीने माझं ते असं दिसतं. अशी एक पट्टी येते एवढी रुंद आणि ह्याच्यामध्ये 2 पट्ट्या बसल्या, एवढाच फरक आहे. बाकी पूर्ण पॅटर्न डिझाईन सगळं सेम आहे. आणि एक मम्मीला कानातलं घेतलं, तिला असली कानातली प्रचंड आवडतात, मला अजिबात आवडत नाहीत पण मम्मीला माझ्या खूप आवडतात. तर ते हे बघा झुमकेवाला छान आहे हे. दिसायला तर छान दिसते, खूप मोठं नाही घेतलं मी, मीडियम साईजचं घेतलं आहे आणि खूप छान वाटते. सो मी मम्मीसाठी हे खरेदी केले. दिसत असेल क्लिअर आता. तर बस मम्मीसाठी एक गजरा आणि हे एवढं घेतलं आहे. आता मी गावी जायची तर पॅकिंग केली होती, पर्समध्ये हे सगळं ठेवलं होतं मी. आता मी पर्स यूज करायला पण चालू केलं, पण म्हटलं त्याच्या अगोदर तुम्हाला एकदा दाखवावं, कारण हे जर मी गावी घेऊन गेली तर मग परत दाखवणं पॉसिबल नाही आहे. सो त्यासाठी तर चला आता मी पॅकिंग तर अर्धी माझी झालेली आहे, पण घरात पसारा खूप आहे आणि हा व्हिडिओ खूप मोठा झाला. मला असं वाटलं की हा व्हिडिओ करूया, कारण हे सगळ्या गोष्टी मग ज्यांच्या आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतर मग दाखवता येणार नाही व्हिडिओमध्ये. खूप मिनिमाइज शॉपिंग केलेली आहे. बॅग्स वगैरे ज्या पॅक प्रवासात त्या सगळ्या धुवून ठेवलेल्या आहेत, पण त्या वरती ठेवायच्या आहेत. घरात खूप सारी कामं आहेत. हा फक्त मी काय काय शॉपिंग केली त्याच्याबद्दलचाच व्हिडिओ होता. ह्याच्यामध्ये मी दुसरं काहीही घरातलं रुटीन असेल किंवा बाकी काहीच गोष्टी शेअर केलेल्या नाहीत. आणखीन एक गोष्ट की हा जो प्रवास होता तो खरंच खूप छान झाला, पण नेमकी माझी तब्येत थोडीशी बिघडली, त्याच्यामुळे थोडंसं त्रास झाला मला येतेवेळी, पण एकंदर प्रवास खरंच खूप छान झाला. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे, घंटी आहे, त्याच्यावर प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण मी जे व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील, त्याचं नोटिफिकेशन येईल. सो त्यासाठी आता हा व्हिडिओ करताना सुद्धा खूप खोकला येतो आहे, पण मध्ये मध्ये पॉज करून मी हा व्हिडिओ बनवते. खूप रेस्ट घेतलं आणि खूप ते आजारपणाला धरून बसलं की खूप परत आजारी असल्यासारखं वाटतं. सो that's why म्हटलं आपण करूया, हळूहळू सुरुवात करूया व्हिडिओची थोडीफार. थोडा मध्येच आवाज चेंज होतोय, मध्येच नॉर्मल येतोय. औषधं तर चालूच आहे. बघू आता खोकला म्हटलं की लवकर कमी होत नाही. तर चला आता मी हे सगळं आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.